वडगाव जयराम स्वामी येथील Harnai urban cooperative credit society limited Shenavadi या शाखेकडून कर्जदार नानासाहेब जगन्नाथ घारगे यांनी एकवीस मे दोन हजार एकोणीस रोजी जमीन तारण कर्ज नऊ लाख रुपये घेतले होते. त्यांचे वेळोवेळी हप्ते देखील भरत होते. परंतु चोवीस एप्रिल दोन हजार वीस रोजी कोविड काळात अपघाती त्यांचे निधन झाले. त्यानंतर त्यांची विधवा पत्नी श्रीमती संतोषी घारगे यांनी थकबाकी असलेले सुमारे दहा लाख रुपये रक्कम गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि संबंधित पतसंस्थेचे चेअरमन आणि कर्मचारी यांच्याशी वन टाइम सेटलमेंटमध्ये आठ लाख दहा हजार रुपये करून घेत पै पाहुणे यांच्याकडून उसने पैसे घेऊन सत्तावीस ऑगस्ट दोन हजार वीस रोजी ठरलेली आठ लाख दहा हजार रुपये रक्कम कर्ज खात्यात वर्ग केली. तरी देखील संबंधित पतसंस्थेचे अधिकारी यांनी सदर कर्जाचा नील दाखला आज तागायत दिला नाही. वारंवार मागणी करूनही नील दाखला न देता आज अखेर सुमारे साडेचार लाख रुपयाची थकबाकी असल्याचे सांगितले जात आहे. त्यांच्या या मनमानी कारभारामुळे या पतसंस्थेसमोरच विषारी औषध प्राशन करून जीवन संपवण्याची वेळ आली असून माझ्या मृत्यूस संबंधित पतसंस्थेचे चेअरमन, संचालक आणि कर्मचारी जबाबदार असल्याची माहिती Satara news शी बोलताना पीडित विधवा पत्नी श्रीमती संतोषी घारगे यांनी दिली आहे. यावेळी सह्याद्री साखर कारखान्याचे संचालक संतोष अण्णा घारगे, पुसेसावळीचे माजी सरपंच सूर्यकांत शंकरराव कदम उर्फ सुरेश बापू पाटील, वडगाव जयराम स्वामी येथील प्रतिष्ठित नागरिक, व्यावसायिक यांच्यासह आणखी एक पीडित विधवा पत्नी श्रीमती शोभा विजयकुमार नागमल आणि ग्रामस्थ घटनास्थळी उपस्थित.
हं, बोला.
नमस्कार, माझं नाव संतोष नानासाहेब घारगे, वडगाव राहणार वडगाव, मी इथलीच आहे. मा माझ्या मिस्टरांनी हरणाई पतसंस्थेतून कर्ज घेतलेलं होतं. कोरोना काळात त्यांचं अपघाती निधन झालं आणि त्याच्यानंतर मी माझ्या जवळच्या नातलगांकडून पैसे गोळा केले आणि काही घरचं काय होतं ते सगळं विकून करून आठ लाख दहा हजार रुपये त्यांना भरले. नंतर एक मह चार पाच दिवसांनी आणखी पाच हजार रुपये भरले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळी रक्कम आम्ही दिली आणि ती नीलचे दाखला देतो म्हणून आम्हाला आत्तापर्यंत त्यांनी असं देतो चार दिवसांनी आठ दिवसांनी म्हणून खेळवले आणि तिथं गेल्यानंतर आम्हाला हाकलून काढलं बराच वेळा माझ्या मुलांना मला. आणि आता तर उभं पण नाही ते राहून देत मला ती. आता काय केलं पाहिजे तेवढंच तुम्ही सांगा, नाहीतर आपलं आत्महत्या तर करणारच आहे. का तर मी नवरा नसलेली बाई किती संकटांना किती प्रसंगांना तोंड देते, काय काय प्रसंग माझ्यावर आले, आता हताशच झाले मी आता ह्यांच्या पुढं सगळ्यांच्या पुढं. आणि माझं काय जर झालं तर ह्याला कारण मी फक्त ही संस्थापक वगैरे ही सगळी लोकच असणार आहे ती. आणि मला आता हाच पर्याय राहिला आहे. माझ्या मुलांचाही मी कशाचाच आता विचार करणार नाही. माझ्या पुढं फक्त आत्महत्या करण्याचाच तेवढा पर्याय राहिला आहे आणि काय झालं तर ही सगळी जबाबदार राहणार आहे ती.
तु- हे जे कर्ज काढलेलं होतं हरणाई पतसंस्थेचं, ते तुमच्या नवऱ्याने काढलं होतं, मग त्याला तारण काय दिलेलं आहे?
हो. जमीन.
जमिनीवर बोजा नोंद आहे का?
हो, जमिनीवर बोजा पण नोंद आहे. ती कमी झाल्याशिवाय तर आम्हाला कुठलंच पाऊल उचलता येत नाही.
मग किती कर्ज काढलेलं होतं?
नऊ लाख रुपये काढलेलं, नऊच्या वरच होतं.
हां हां मग नऊ लाख काढलं, त्यातलं वेळोवेळी तुम्ही हप्ता भरत होता सगळे, म्हणजे प
हम्म. हा, भरलेलं. व्याज महिन्याच्या महिन्याला आमच्या मिस्टरांनी नील केलं होतं. कोरोना काळात आम्ही सगळं नील करून त्यावेळेला परिस्थिती नसताना आम्ही सगळ्या गोष्टी त्यांच्या म्हणण्यानुसार पूर्ण केल्या होत्या.
हं,
पण तरीसुद्धा त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही. आम्हाला खेळवलं, पैसे भरून गोड बोलून घेतलं आणि परत आम्हाला कुत्र्यासारखं हाकलून काढलं त्यांच्या दारातनं.
हं.
पोरांना माझ्या मला खूप वेळा आम्ही त्यांच्या घरी गेलेलो, इथं गावात आलेलो, शेनोडीला गेलो होतो, पण ते अजिबात दखल घेतली नाही त्यांनी. बऱ्याच लोकांनी आणि विनाकारण आमच्या इथल्या लोकांना ती काय पण कारण लावून त्यांच्यामुळं आम्ही असं केलं, त्यांच्यामुळं आम्हाला मदत करतात त्या लोकांची पुढं नावं करून त्यांना त्रास होण्यासारखे शब्द वापरलेत. ते शेवटी आता आत्महत्या करणार आणि काय जर झालं तर जबाबदार हीच लोकं राहणार आहे ती.
मग तुमची जी थकबाकी होती कोरोनानंतर पतीमय झाल्यानंतर तुम्ही जी थकबाकी एक रकमी तुम्हाला किती सांगितली होती, ते काय अंदाज माहिती आहे का?
थकबाकी नाही, ते आम्ही नील केल्यानंतर हा विषयच नव्हता कुठला. परत काय सांगितलं पण नाही त्यांनी, काही नोटीस नाही, फोन नाही किंवा कुठल्याच गोष्टी काय त्यांनी नाही क्लिअर केल्या आमच्याबरोबर.
तुम्ही आता गावातील प्रतिष्ठित माणसं आहे ती तुमच्या, त्यांना घेऊन तुम्ही एक रकमी त्यांना पैसे भरतो असं मिटिंगा वगैरे तुमच्या झाल्या, त्याच्यानंतर तुम्ही आठ लाख पंधरा हजार रुपये काहीतरी भरले असं सांगताय.
हां. हम्म.
मग ते भरल्यानंतर तुम्हाला नीलचा दाखला देण्यासाठी आज तागायत म्हणजे चार वर्ष झाली नीलचा दाखलाच दिला नाही.
नाही दिलं.
आणि त्याच्यानंतर जी रक्कम काय शिल्लक दाखवत होती एक पंचेचाळीस, त्याच्यावर व्याज लावून आता किती थकबाकी सांगतात तुम्हाला?
चार लाखाच्या आसपास सांगतात हाय म्हणून ते.
आता चार लाख थकबाकी सांगते.
हां, चार लाख हो.
म्हणजे तुम्ही वन टाईम सेटलमेंट केल्यानंतर नीलचा दाखला तर दिलाच नाही.
केल्यानंतरही हां दिला नाही. आणि त्यांनी सांगितलं देतो देतो म्हणून आम्ही पण विश्वासावर त्यांच्या बसलो. आणि आता जर गेलो तर ती म्हणतात एवढी रक्कम भरला चार चार लाखच्या आसपास झाली आहे, ती जर नाही एक वर्षाच्या आत दिली तर आम्ही त्याच्या डबल करू तुमचे पैसे म्हणतात ते.
मग तुम्हाला सांगाय कोण कोण आलं होतं, पतसंस्थेचा अधिकारी कोण होतं काय?
नाव मला माहीत नाही बघा त्यांचं काय आहे ते. तुम
मग
हं.
चितेचे पवार साहेब, मगर साहेब आणि अजून एक विजय पवार, हे दोन तीन जण होते.
विजय पवार. माझं नाव सुनील जगन्नाथ गारगे, राहणार वडगाव. मी हरणाई बस संस्थेच्या समोर आत्ता उभा आहे. ही संस्था शेनवडीची आहे. या संस्थेकडे आम्ही दोघांनी भाऊभावांनी कर्ज काढलं होतं. दहा लाख रुपये मी काढलं होतं, भावानं नऊ लाख रुपये काढलेलं. हे कर्ज काढलेलं असताना आम्ही सगळं पैसे व्या व्याजा व्याजापोटी वारंवार आम्ही पैसे ती भरत आलो आहे. पैसे आम्ही भरत असताना आमच्या भावाचं अपघाती निधन झालं अं, कोरोना काळात. चोवीस चार दोन हजार चारला वीसला अपघाती निधन झालं त्याचं. अचानक अपघात निधन झाल्यामुळं दोन मुलं वहिनी एवढ्या सगळ्यांचं कर्ज असताना किंवा या मागे एवढं असताना आम्ही पैसे सगळं पै पाहुण्यांच्याकडनं सगळ्यांच्याकडनं गोळा करून पैसे भरलं. वहिनीने गोळा केलं सगळं, भावांच्याकडनं, चुलत्या मालत्यांच्याकडनं, त्यांच्या मामांच्याकडनं, एवढं पैसे भरूनसुद्धा आम्हाला वेळोवेळी सांगितलं की आम्हाला पैसे सगळं भरून टाका. मग आम्ही तिथं प्रतिष्ठित नागरिक गावातली असतील ती व्यक्ती त्यांच्याकडे एकदा नाही की चार पाच वेळेला जाऊन की आम्हाला पैसे आम्ही भरतो, आम्हाला पैसे भरतो, भरा म्हणली पैसे पैसे भरा म्हणल्यावर आठ लाख दहा हजार रुपये आम्ही तिथं भरलं त्यांनी सांगितल्याप्रमाणे. आम्ही एन एफ टी मारली त्या पैशाची. एन एफ टी मारून आम्ही तीन चार वेळेला त्यांनी सांगितलं एन एफ टी मारली. आठ लाख दहा दहा हजाराची एन एफ टी मारल्यावर परत आम्हाला सांगितलं की जरा थांबा, देतो तुम्हाला ऑडिट झाल्यावर. ऑडिट झालं, ऑडिट झाल्यावर म्हणले अजून पाच हजार भरा. पाच हजार भरलेलीची बी एन एफ टी आहे आमच्याकडं, ती बी पाच हजार भरलं. आणि परत म्हणले एवढं मार्च एंडमध्ये देतो. मग असं करीत करीत दोन हजार वीसपासून आज दोन हजार सव्वीस पंचवीस आले तरी आम्हाला त्याने आज तागायत नीलचा दाखला कुठल्याही प्रकारचा देणार दिला नाही. त्यानं माझं कर्ज होतं म्हणून मला म्हणले की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं सूट देणार देणार नाही, तुमच्या दिराचं भावाचं कर्ज आहे, त्या भावाचं कर्जात तुम्हाला सूट दिली आहे, तुम्हाला अजिबात कुठली सूट देणार नाही. त्या पद्धतीनं मी त्यांचं कर्ज सगळं नील केलं आणि भावाच्यात सूट द्या म्हणलं. सूट देतो म्हणून सगळ्या प्रतिष्ठित नागरिकांच्याकडनं सगळ्यांच्याकडनं आम्ही भेट घेऊन कर्ज भरण्याची तयारी केली, पैसे भरून घेतलं आमच्याकडनं. आणि आता त्यांनी नकार दिला आहे आम्हाला. आता आम्हाला ती उडाउडीची उत्तरं देऊन आम्हाला इथं थांबून देत नाही ते संस्थेपाशी. किंवा आलं तरी आम्हाला अर्ज एक म्हणजे आमचं स्टेटमेंट द्या म्हणलं तर म्हणजे ते अर्ज करा, ऑनलाईन अर्ज करा तरी इथं या, नाहीतर येऊ नका इथं. अशा पद्धतीनं उद्धट भाषेत आम्हाला ती बोलते ती. आता नऊ लाख रुपये कर्ज घेतलेलं असताना आठ लाख दहा हजार रुपये ना वारंवार पैसे भरूनसुद्धा आम्हाला त्यांनी व्याज इतकं लावलं की सहज एक अर्ज जरी केला तरी पाचशे रुपये त्या अर्जाला सांगते ती की पाचशे रुपये आम्हाला त्याची दुटी भरायला लागते त्या अर्ज केलेलीची. एवढी रक्कम आम्ही व्याजापोटी भरून म्हणजे आम्हाला ती सावकारकी केल्यासारखं त्यांनी केलं आहे आमच्याबरोबर. म्हणजे एक लायसन काढून सावकारकी आमच्याबरोबर केली आहे. आणि सातबाऱ्या बोजा त्यांचा पूर्णपणे असल्यामुळं आम्हाला कुठल्याही संस्थेचं कुठल्याही ह्याचं काहीच कर्ज मिळत नाही. म्हणजे त्यांनी आम्हाला दमदाटी करून म्हणजे आम्ही त्यांच्याकडे कर्ज मागणी केली की जमिनीवर कर्ज मागणी केली, त्या जमिनीवर त्यांचा बोजा त्यांनी चढवला आहे, आमच्या जमिनीवर त्यांचं नाव येते हरणाई पतसंस्था म्हणून. मग त्यांनी हरणाई पतसंस्था म्हणजे त्यांनी लायसन काढल्यासारखं आमच्याबरोबर केलं ना. आम्हाला आता एवढं पैसे भरून नीलचा दाखला देणार झाली ती.
आपण आज हरणाई सहकारी पतसंस्था मर्यादित शेनवडी या पतसंस्थेच्या दारात उभा आहोत. अ, नानासाहेब जगन्नाथ घारगे यांनी दोन हजार वीस साली नऊ लाख रुपये कर्ज काढलेलं होतं आणि त्यांचा अपघाती मृत्यू कोरोनाच्या काळात चोवीस चार दोन हजार वीसला अपघाती मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या पाठीमागं त्यांची एक विधवा पत्नी आणि लहान दोन मुलं असा परिवार राहिल्यानंतर गावातील आम्ही एक दहावीस प्रतिष्ठित लोकांनी आणि त्यांचे काही पाहुणे पै यांनी निर्णय घेऊन हरणाई पतसंस्थेचा त्यांच्या मागं पाठीमागं दाटी असताना आम्ही त्यांचे पाहुणे पै आणि प्रतिष्ठित दहावीस लोकांनी निर्णय घेतला आणि त्यांचं कर्ज भरण्यासाठी त्यांचं कर्ज भरण्यासाठी शेनवडी या ठिकाणी घोडके आणि त्यांचं सगळं संचालक मंडळ आणि प्रशासक पवारसाहेब म्हणून आहेत ह्यांच्याशी चार वेळा आमच्या चार पाच वेळा मिटिंग झाल्या.
चार दोन हजार वीस. त्याला त्याला थांब रे.
ह्या विधवा महिलेला साथ घेऊन आम्ही मिटिंगा केल्या आणि त्यांनी आम्हाला त्यावेळेस चार मिटिंगनंतर सांगितलं की तुम्ही आठ लाख दहा हजार रुपये त्यांचं कर्ज भरा आणि आम्ही तुम्हाला नीलचा दाखला देऊ. त्या आठ लाख दहा हजार रुपये चार मिटिंग भरा झाल्यानंतर आठ लाख दहा हजार रुपये भरले आणि त्यांच्या पाठीमागं परत दाखल्यासाठी लागले तर ऑडिट होऊ द्या, चार दिवस जाऊ द्या, दोन महिने जाऊ द्या, असं करीत करीत आजच्या तारखेपर्यंत त्यांनी ढकलीत आणलं. त्या विधवे महिलेनं शेनवडी या ठिकाणी घोडके आणि त्यांच्या प्रशासनाशी वारंवार जाऊन तिथे केलं. त्या महिलेला अतिशय खालच्या तऱ्हेची वागणूक दिली आणि त्यांना धक्का मारून त्या पतसंस्थेतनं बाहेर काढलं. आणि तुम्हाला काय जर झालं तरी व्याज हे भर राहिलेली रक्कम आता त्यांच्या आठ लाख दहा हजार रुपये भरून जवळजवळ तीन चार लाख रुपये त्यांच्यावर आणखीन चक्रव्याज व्याज लावून सावकारी व्याज लावून त्यांच्या उराव काढलेला आहे, त्यांच्या जमिनीवर बोजा आहे. आज ह्या जे संतोषी नानासाहेब घारगे ह्यांच्यावर आज आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. पण आम्ही असं होऊन देणार नाही. आम्हाला संस्था का खाजगी संस्था खाजगी सावकारी करणारी जी ही काही संस्था आहे ह्या संस्थेच्या विरोधात आम्ही वडगाव ग्रामस्थ संपूर्ण ग्रामपंचायत वडगाव ग्रामस्थ आणि पुसावळी परिसरातले सर्व लोक ह्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहोत. आणि आम्ही आज सकाळी गावानं निर्णय घेतला की ही पतसंस्था उघडून द्यायची नाही, ह्या महिलेला न्याय मिळाल्याशिवाय पतसंस्था आम्ही उघडून देणार नाही. आणि प्रशासनानं येऊन त्या महिलेचं जे काही त्यांचं जे काही नीलचा दाखला देणार आहेत तो नीलचा दाखला दिल्यानंतर ह्याच्या पाठीमागं बरेच त्यांच्या शाखा आहेत, पण त्या शाखेत सुद्धा असं कितीतरी जनावर अन्याय संस्थेनं केला आहे. आणि आता आज ही दोन प्रकरणं, दुसरं एक नागमल म्हणून शोभा नागमल ह्यांचं बी मालक वारल्यानंतर त्यांना फसवून तुम्हाला वन टाईम सेटलमेंट आणि दोन पस्तीस भरा आणि तुम्हाला नीलचा दाखला देतो असं सांगितलं. आणि ह्या ही बिचारी शेजारी माझ्या उभे आहेत, ह्यांना हे त्यांनी जाणून बुजून फसवले. त्याही महिला इथं पतसंस्थेच्या दारात बसलेल्या आहेत. तर महिलांच्या पाठीमागं आम्ही हे जे काय दुर्बल महिला आहेत ह्यांच्या पाठीशी आमचं पूर्ण गाव ठामपणाने त्यांच्या पाठीमागं उभं राहणार. संस्थेनं त्याचा निर्णय जर नाही घेणार तर आम्ही संस्थेच्या विरोधात तीव्र निदर्शन करणार आणि त्या महिलांना न्याय मिळवून देणार.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.